इंडियन कॉन्स्टिट्यूशनच्या बाबतीत ज्यावेळेस चर्चा होते त्यावेळेस इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा जो गाभा आहे तो गाभा आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशनच्या प्रिएम्बलमध्ये. प्रिएम्बलमध्ये काही तत्व सांगितलेले आहेत, जे जे तत्व भारतासाठी, भारतीय लोकांसाठी, जगासाठी खूप महत्वाचे आहेत. त्याच्याशिवाय इंडियन कॉन्स्टिट्यूशन ही बलवान होणार नाही. ते आहेत freedom, equality, fraternity, justice, democracy. आता या सगळ्यांचा संबंध कसा आहे आणि हे तत्वज्ञान आत्मसात कसं होईल यासाठी जे लॉ बनविलेत ते आर्टिकल्स आहेत. पण हे तत्व आपण समजून घेऊया, जे की बाबासाहेबांनी सांगताना म्हटलेलं आहे की माणसाचं ह्युमन नेचर आहे की इक्वॅलिटी ही प्रॅक्टिकली सुपेरिटी कॉम्प्लेक्स असतो माणसाला, त्यामुळे इक्वॅलिटी थोडी बहुत कमी जास्त होऊ शकते. फ्रीडम सुद्धा एक माणसाचा स्वभाव आहे की वेगवेगळ्या एन्व्हायरमेंटमध्ये कसं कोणाला फ्रीडम द्यायचं. पण बाबासाहेबांचा मुख्य फोकसिंग होता फ्रॅटर्निटीवर. फ्रॅटर्निटीला आपण मैत्री भाव समजू. त्यांचं असं म्हणणं होतं की एक माणूस दुसऱ्या माणसाला फ्रीडम देण्यासाठी तयार होणार नाही, एक माणूस दुसऱ्या माणसाला इक्वेलिटी देण्यासाठी तयार होणार नाही, पण ज्या व्यक्तीजवळ मैत्रीभाव आहे, ज्या व्यक्तीजवळ बंधुभाव आहे, तो मैत्रीभाव असलेला जो माणूस आहे, व्यक्ती आहे, तो समोरच्या व्यक्तीला फ्रीडम देईल, समोरच्या व्यक्तीला इक्वेलिटी देईल. ह्याला हे तत्वज्ञान आहे. हे भाव जो आहे, मैत्रीभाव जो आहे, ह्याच्यासाठी कायदा नाहीये, हे सेन्सेशन आहे, हे एक प्रकारची मानसिक मानसिक प्रवृत्ती आहे. मग मैत्रीभाव आपण डेव्हलप कसा केला पाहिजे किंवा एक्झॅक्ट ऍक्च्युअली मैत्रीभाव म्हणजे काय, तर पी बी सावंत जे जस्टिस होते त्यांचा एका पुस्तकामध्ये ग्रामर ऑफ डेमोक्रेसीमध्ये त्यांनी सांगितले की फ्रॅटर्निटीमध्ये टॉलरन्स असला पाहिजे, फ्रॅटर्निटीमध्ये अंडरस्टँडिंग पाहिजे, फ्रॅटर्निटीमध्ये नॉन डिस्क्रिमिनेशन पाहिजे. म्हणजे डिस्क्रिमिनेशन जर तुम्ही केलं नाही तर ऑटोमॅटिकली तुमची इक्वॅलिटी येऊ शकते. जर टॉलरन्स असेल तर ह्याचा अर्थ काय की दुसऱ्याच्या भावना तुम्ही टॉलरेट करून त्याला ऐकून घेऊन त्याला तुम्ही न्याय देऊ शकता. जर समजा टॉलरन्स असेल तर जे फ्रिक्शन आहे धर्माधर्मामध्ये, जेंडरमध्ये, भाषावाद आहे, ह्या प्रत्येक भेदभावामध्ये भेदभाव जो होतोय त्याच्यामध्ये टॉलरन्स हा ऑप्शन काय. जर टॉलरन्स असेल, माणसाजवळ जर टॉलरन्स असेल, एकमेकांना सहन करण्याची प्रवृत्ती जर असेल तर मग काय होईल की फ्रॅटर्निटी ग्रो होईल. जर फ्रॅटर्निटी ग्रो झाली तर फ्रीडम चांगला होईल, इक्वॅलिटी चांगलं होईल आणि मग त्यामुळे डेमोक्रेसी स्टेबल होईल, डेमोक्रेसी इम्प्रूव्ह होईल. मग त्या टॉलरन्सला दुसऱ्या भाषेमध्ये किंवा बाबासाहेबांना प्रत्येक वेळी जे शेवटी कॉन्स्टिट्यूशन लिहिल्यानंतर त्यांनी जे महिलांसाठी जो हिंदू कोड बिल आणलं, त्यांचं असं म्हणणं होतं की माझं हिंदू कॉन्स्टिट्यूशन पेक्षा सुद्धा माझं जे माझा जास्त भर जो आहे तो हिंदू कोड बिलावर आहे. का तो जेंडर इक्वॅलिटी कशी इस्टॅब्लिश होईल, जेंडरला कसा न्याय देण्यात येईल, म्हणजे विमेनला कसा न्याय देण्यात येईल. कारण त्यांना माहित होतं की सफरिंग क्लास हा एस सी एस टी आहे आणि विमेन आहे. आणि त्यानंतर त्यांनी बुद्धिझम हा स्वीकारला, कारण बुद्धिझम मध्ये प्रेम आहे, बुद्धिझम मध्ये करुणा आहे, बुद्धिझम मध्ये प्रज्ञा आहे. जो आपण जो हा विषय आपण घेतलेला आहे त्या विषयामध्ये जे कर्तव्य आहेत ह्युम फंडामेंटल ड्युटीज, त्याच्यामध्ये जे सायंटिफिक टेम्पर आहे article fifty one A, scientific टेम्परद्वारे तुम्ही प्रज्ञावंत जर झाले तर तुम्हाला सायंटिफिक टेम्पर येऊ शकतं. आणि सायंटिफिक टेम्पर जर व्यवस्थित असेल तर तुम्ही प्रोडक्टिव्हिटी ग्रो करू शकता, तुमची इकॉनॉमी ग्रो करू शकता, अंधश्रद्धेपासून अलिप्त होऊ शकता. म्हणजे बऱ्याचशा जे सोशो इकॉनॉमिक जे इश्यूज आहेत, सोशो इकॉनॉमिक जे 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 प्रॉब्लेम्स आहेत ते सायंटिफिक टेम्परने व्यवस्थित होऊ शकतात, त्याला सोल्युशन सायंटिफिक टेम्पर करू शकतं. मी पुन्हा मूळ मुद्द्याकडे येतो की डेमोक्रेसी मेंटेन होण्यासाठी तुम्हाला महत्वाचे त्याचे जे स्तंभ आहेत ते स्तंभ म्हणजे व्यक्ती हा नॉन डिस्क्रिमिनेटिव्ह डिस्क्रिमिनेटिव्ह असला पाहिजे, व्यक्ती हा टॉलरन्स असलेला असला पाहिजे.
बुद्धिझमच्या द्वारे बाबासाहेबांना हे मॅसेज द्यायचा होता की जर कल्चरल डेव्हलपमेंटच जर झालं, कल्चरल कल्टिवेशन जर झालं ज्याच्यामध्ये प्रेम असेल, जर प्रेम असेल तरच टॉलरन्स येईल, जर प्रेम असेल तरच केअरिंग असेल आणि शेअरिंग असेल, जर प्रेम असेल तरच एकमेकांचे दुःख सावरण्यासाठी मदतीची भूमिका तयार होऊन जाईल. तर जे शेवटी त्यांनी जे बुद्धिझमला अडॉप्ट केलं त्याचा मॅसेज हा होता की जे लोकांची जी लोकांची जी कल्टिवेशन आहे, लोकांची जी मानसिकता आहे ती कल्टिवेट अशी झाली पाहिजे की ज्याच्यामध्ये प्रज्ञाशील करुणा असेल. आता हे असं शेवटी त्यांनी का प्रयत्न केला, कारण त्यांचं पार्लमेंटमधलं जे शेवटचं स्टेटमेंट आहे की जर समजा भारतामध्ये स्वतंत्र ज्यावेळेस भारत झाला किंवा इंडियन कॉन्स्टिट्यूशन इम्प्लिमेंट झाली त्यावेळेस आम्ही पॉलिटिकली पॉलिटिकली जर सग सगळे इक्वल करून टाकलेत, म्हणजे एस सी एस टी गरीब श्रीमंत सगळे इक्वल झालेत पॉलिटिकली, पण सोशली आणि इकॉनॉमिकली ते इक्वल नाही आहेत. जर ही अनइक्वॅलिटी वाढत गेली तर हीच अनइक्वॅलिटी एक दिवस ह्याच डेमोक्रेसीला कोलॅप्स करील. तर डेमोक्रेसीला स्टेबल ठेवण्यासाठी तुम्हाला इक्वॅलिटी मेंटेन करणं गरजेचं आहे. इक्वॅलिटी ही भावनांतून सुरुवात होणार, म्हणजे पैसे जरी तुमच्या तुमचे इक्वल असेल पण जरी तुमच्यामध्ये कंटिन्युअस फ्रिक्शन आहे, कंटिन्युअस वॉर चालू आहे, पीसफुल नाहीये, पीसफुल वातावरण नाहीये, तर अशा परिस्थितीमध्ये त्यांनी बुद्धिझम हा एक मार्ग आपल्याला मासेज दिलेला आहे की बुद्धिझमद्वारे तुम्ही कॉन्स्टिट्यूशनला स्टेबल ठेवू शकता. आणि कॉन्स्टिट्यूशनचा खरा अर्थ काय की त्यांना जस्टिस द्यायचा होता. जस्टिस कोणत्या पद्धतीने, किंवा तुम्ही सोशल इकॉनॉमिकल पॉलिटिकल तुम्हाला जस्टिस कसा मिळेल, तर तुमच्या मानसिकतेमध्ये तुमच्या बदल झाला पाहिजे, तत्वज्ञानात तुमच्या बदल झाला पाहिजे. कारण ज्यावेळेस कॉन्स्टिट्यूशन बनत होतं त्यावेळेस त्यांना इश्यूज माहीत होते की अस्पृश्यता होती, गरीब श्रीमंतीचा भेदभाव होता, त्यानंतर पारतंत्र्यात राहिल्यामुळे बरेचसे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट करायचं होतं. ह्या सगळ्या इश्यूजला त्यांनी कन्सिडरेशन करून त्यांनी कॉन्स्टिट्यूशनला फ्रेमिंग करीत असताना ह्या अ, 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 ह्या मुख्य अ, तत्वज्ञानांना त्यांना अडॉप्ट केलेलं आहे. तर अ, ह्या आपल्या सत्यशोधक दर्पणमधून मला थोडासा गाभा एवढाच सांगायचा होता की कॉन्स्टिट्यूशनमधून जर आपल्याला शेवटी काही शिकायचं असेल तर अ, तुम्हाला नॉन डिस्क्रिमिनेटिव्ह राहावं लागेल, तुम्हाला टॉलरंट राहावं लागेल, दुसऱ्याच्या भावना लक्षात घ्याव्या लागतील आणि सगळ्याला जर तुम्ही इक्वॅलिटीने आणि फ्रीडमने जर तुम्ही म, वागण्याची जर मानसिकता तयार केली तर तुम्ही डेमोक्रेसी टिकवू शकता, डेमोक्रेसीला डेव्हलप करू शकता आणि डेमोक्रेसी जर असेल तरच सग सगळ्या जणांना जस्टिस मिळू शकेल, असं मी ह्या माध्यमातून सांगू इच्छितो.